गणित दिलेलं बघा, एका वर्तुळाचा परीघ एकशे शहात्तर सेंटीमीटर आहे तर त्याची त्रिज्या किती? बघा, आपण वर्तुळाचा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ घेतला, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की तुम्ही चार नंबर पाठच करून ठेवायचे वर्तुळाच्या केसमध्ये, सात, चौदा, चौवेचाळीस आणि एकशे चोपन्न. जर तुम्हाला फास्ट कॅल्क्युलेशन करायचं असेल तर, अन्यथा तुम्हाला स्लो करायचं असेल तर तुम्ही करू शकता, असं काही मोठा टास्क नाही आहे, जास्त काही वेळ वाचत नाही. बघा, सात काय आहे, ज्यावेळेस तुमची त्रिज्या सात असेल त्यावेळेस व्यास काय असतो, त्याच्या दुप्पट असतो. व्यास काय असतो, त्याच्या दुप्पट असतो, त्रिज्याच्या दुप्पट व्यास असतो. हे काय आहे चौवेचाळीस, तर हे आहे परीघ. तर परीघ ज्यावेळेस सात त्रिज्या असेल त्यावेळेस परीघ तुमचा चौवेचाळीस असेल. आणि हे काय असतं क्षेत्रफळ, हे काय असतं क्षेत्रफळ, किती असतं क्षेत्रफळ, तर एकशे चोपन्न. ज्यावेळेस सात त्रिज्या असेल त्यावेळेस एकशे चोपन्न क्षेत्रफळ असतं. बाकी क्षेत्रफळाला थोडं स्टार मार्क करा, कारण की हे लक्षात ठेवणं जास्त टफ आहे. म्हणजे हे नाही एकशे चोपन्न, पण त्याचं कॅल्क्युलेशन थोडंसं किचकट आहे, कारण की ह्याच्यामध्ये आर वर्ग असतो, म्हणजे व्यासाचा वर्ग असतो म्हणून. अदरवाईज तुम्ही हे तर डोळे झाकून पाठ करू शकता, सात चौदा चौवेचाळीस. ठीक आहे, मग आता इथे काय दिलेलं आहे तुम्हाला परीघ. मग परीघ आपण म्हटलो की चौवेचाळीस असतो ज्यावेळेस सात त्रिज्या असते, तर परीघ सात नसून सॉरी चौवेचाळीस नसून किती दिलेला आहे, तर एकशे शहात्तर दिलेला आहे. परीघ चौवेचाळीस नसून एकशे शहात्तर दिलेला आहे, तर तुम्हाला म्हटलं की त्रिज्या सात नसून किती असणार आहे तेवढंच काढायचं आहे. किंवा तुम्ही असं करू शकता, जर परीघ चौवेचाळीस नसून किती आहे एकशे शहात्तर आहे, म्हणजे याला कितीने गुणल्यानंतर एकशे शहात्तर येईल, तर आपण अंदाजित लावू शकतो की चार चौक सोळा, मग याला चार चौक सोळाने गुणलं तर हातचा किती येतो एक, आणि चार चौक सोळा आणि एक सतरा, म्हणजे ह्याला चारने गुणल्यानंतर जर परीघ एकशे शहात्तर येत असेल तर इथे सुद्धा तुम्हाला काय विचारलेलं त्रिज्या, तर त्रिज्येला चारने गुणा, सात चौक अठ्ठावीस सेंटीमीटर एवढं तुमचं उत्तर असणार आहे. हे झाली शॉर्ट ट्रिक, जर तुम्हाला येत असेल तर ठीक, नाहीतर मग आपल्याजवळ फॉर्म्युला पण आहे. बघा, पहिले तर परीघ म्हणजे काय, तर इथून ही जी लाईन आहे, समजा मी फक्त लाईन ड्रॉ करत आहे, लाईन म्हणजे काय तर रेष मारत आहे, ह्या वर्तुळाला रेष इथून इथं कट केला आणि इथून हे जो आहे ह्या पट्ट्याला, ह्या बाहेरच्या पट्ट्याला, ह्या लांबीला काय म्हणतात, तर ह्याला परीघ म्हणतात. इंग्लिशमध्ये ह्याला बोलायचं झालं तर सर्कम्फरन्स ऑफ सर्कल म्हणतात, सर्कम्फरन्स असे म्हणतात. ठीक आहे, तर ह्या परिघाचं सूत्र असतं दोन पाय आर, दोन पाय आर. ठीक आहे, आता हे तर रट्टाच मारावं लागेल कारण की फॉर्म्युला आहे शेवटी. हे जसं फॉर्म्युला तुम्ही रट्टा मारता, हे शब्द जसे पाठ करता तसंच दोन पाय आर लक्षात ठेवा. तर दोन पाय आर म्हणजेच काय दिलेलं आहे परीघ, परीघ किती दिलेला आहे दोन पाय आर नसून एकशे शहात्तर आहे. मग पायची किंमत किती असते तर बावीस छेद सात, बावीस छेद सात. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे त्रिज्या काढायची, त्रिज्या काय असते आर म्हणजे रेडियस, बरोबर एकशे शहात्तर. मग आर बरोबर किती येणार आहे, इकडे एकशे शहात्तर आहे, हा छेदात इथे सात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात जाईल. इकडे बावीस गुणीला दोन हे काय आहे गुणाकारात आहे, तिकडे पाठवले हे भागाकारात जातील, बावीस गुणीला दोन. तर बघा इथे जर भागाकार केला तर बावीस एक बावीस, सॉरी उलटा झाला, बावीस अकरा दोन्ही बावीस, इथे अकराने भाग दिला, अकरा एक अकरा, इथे सहा उरतील, अकरा सखी सहासष्ट, इथे चार आहे, इथे चार चौक सोळा, चार गुणिला सात म्हणजेच किती येणार आहे अठ्ठावीस सेंटीमीटर. एवढी काय असणार आहे तुमची त्रिज्या असणार आहे. काय असणार आहे अठ्ठावीस सेंटीमीटर तुमची त्रिज्या असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये. तर ह्या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, काही एक लिमिट नाही आहे. आणि एक विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही तुमचा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.